तो तिथे शी करत आहे आणि ते पिग तिथं आलेलं आहे. ट्रेडिशनल विलेज बघायला आलेलो आहे. स्वयंपाकघर आहे जिथे
आज आहे लास्ट दिवस आमच्या ट्रिपचा. तर आता आम्ही डायरेक्ट आता एअरपोर्टला चाललो.
तर टेक ऑफ झालेला आहे.
आपण पोहोचलेलोच आहोत. समोर बघू शकता तुम्ही, जुनी घरं दिसत आहेत. उतरल्यानंतर आपण बघूयात.
तर फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत ट्रेडिशनल विलेज बघायला आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान झोपडीच्या पद्धतीची इथं घरं बांधलेली आहेत. काहींनी ऑफिससुद्धा बनवलं आहे, पण ते पूर्वीच्या काळात ती घरं होती. तर तुम्ही हा आजूबाजूचा असा आता परिसर बघितलेला आहे. ॲक्च्युली हे फिल्म लक्ष्मणजी करत आहेत, कारण की स्कायू झोपली होती, त्यामुळे मी गाडीतच बसलेले होते, मी आणि स्कायू. तर पुढे जात जात तुम्हाला रोडसुद्धा दिसतील. बघा, हे सगळे दगडांचे रोड बनलेले आहेत आणि घरांच्या आजूबाजूचं कुंपणसुद्धा बघू शकता तुम्ही, किती छान दगडांनी बनवलेलं आहे. थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे दिसतील काही घरं आहेत, ते दरवाजा बंद केलेली आहे. त्यांची भिंत जी आहे ती मातीने थोडी लेपलेली आहे, पिवळ्या कलरची माती तुम्हाला दिसत असेल. इथले इथली जी घरं आहेत त्यांची सगळी दगडा दगडं असं दिसत आहेत, तर ते खूप सुंदर दिसत आहे. आणि तर मी थोडं व्हॉइस ओव्हर करत आहे, इकडे स्कायू थोडा आवाज करते. तर इथे बघा किती छान अशी फुलं आहेत, केवढी सुंदर दिसत आहेत, डेझी फुलं आहेत. आणि इकडे मस्त बघा, हे परत अशीच घरं तुम्हाला सगळीकडे दिसतील. तर हे एक छोटासा एरिया आहे जिथे हे सगळे अशी घरांच्या टाईपचे ट्रेडिशनल घरं उभारलेली आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी ऑफिसेस, दुकानं, हॉटेल, रूम हे असं सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि हे बघा, इथे बसायला टेबल वगैरे दिलेलं आहे. तुम्ही समोर बघू शकता फॉरेनर्स आलेली आहेत. आणि इथं तुम्ही बघा स्वयंपाकघर आहे जिथे भांडी आहेत, काही मोठे मोठे भांडी आहेत. आणि इकडे ही रूम आहे ही छोटीशी, जी ट्रेडिशनल, पूर्ण ट्रेडिशनल पद्धतीची आहे आणि सगळं लाकडामध्ये आहे, कारण की इथे बर्फ वगैरे पडतो तर बर्फामध्ये हे प्रोटेक्शन करतं, म्हणजे थंडीपासून बचाव करतं. एक स्कल्पचर आहे ते बघा तुम्ही, तर ते दर्शवत आहे की एका पिगला तो मारत आहे आणि तो तिथे शी करत आहे आणि ते पिग तिथं आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं ते स्कल्पचर आहे. आणि आता फायनली फिरून झालेलं आहे, आता गाडीमध्ये आलेले आहेत लक्ष्मणजी.
तर आजचा दिवस मी आजचा दिवस आमचा इथेच संपलेला आहे.
त्यानंतर आमचा हा नेक्स्ट डे आहे, जे की आता आमचा लास्ट डे आहे ट्रिपचा आणि आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या घरी.
चा
तर हे कंटिन्यू करा आमचा व्हिडिओ. इथे स्काई उठलेली आहे.
गुड मॉर्निंग स्कायू. आज आपल्या ट्रिपचा लास्ट दिवस. ये
चला हाय कर, हाय कर, हाय हाय, गुड मॉर्निंग. आज आहे लास्ट दिवस आमच्या ट्रिपचा. तर आता आम्ही तयार वगैरे, मी तर तयार झालेली आहे, हे दोघं तयार व्हायची मी वाट बघत आहे. तर आता let's go.
तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालेलो आहोत, सगळेजण तयार झालेलो आहोत. इकडे माई इशिता आहे, इकडे स्कायू. स्कायू हाय कर, हाय हाय, फ्लाइंग किस कर, फ्लाइंग किस. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालेलो आहोत. आजचा आमचा लास्ट डे आहे. तर आता आम्ही डायरेक्ट आता एअरपोर्टला चाललो आहोत.
Bye bye Ishu, bye. तर आता आम्ही पोचलो आहोत एअरपोर्टला. बॅगा वगैरे इथं काढलेल्या आहेत. तर आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
Bye bye. Bye bye करतो. Bye bye.
बर, आता सगळं चेकिंग वगैरे झालेलं आहे. आम्ही आता विमानामध्ये बसलेलो आहोत. इकडे लक्ष्मणजी आहेत, स्कायूला दूध देत आहेत. आणि बाहेर बघा, टी वेचं airplane आहे. आता इथं आपलं विमान स्टार्ट झालेलं आहे. तर तुम्ही विमान उडतं कसं हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही फील करा. तर मी तुम्हाला हळूहळू सगळं सांगते. तर समोरचं तुम्ही एक विमान बघत असाल, तर आता ते टेक ऑफ करत आहे. त्या त्यानंतर हे बघा एक राऊंड आहे, ते त्या राऊंडला गोल युटर्न घेऊन आता विमान एकदम फास्ट आता स्टार्ट झालेलं आहे विमान. तर आता बघा हळूहळू हळूहळू हळू स्पीड वाढवत वाढवत ते टेक ऑफ घेणार आहे. तर आता बघा,
बाय बाय जेजू.
तुम्हाला आता दिसेलच लगेच ते टेक ऑफ घेणार आहे. ते स्पीड केवढा वाढलेला आहे. समोरच एक पर्वत दिसत आहे, ते आहे हलासन पर्वत. वाव, तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत फील करा, तर केवढं सुंदर वाटत आहे. हे मस्त टेक ऑफ झालेला आहे. तर बघा तुम्ही सुद्धा आमच्यासोबत फील करा. आणि हां, आता बघा खाली केवढं सुंदर दिसतंय. एकदम असं छोटे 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 खेळण्यातले सगळे घरं वगैरे दिसतेत. एवढं भारी वाटत होतं प्रत्यक्षात, तर खूप भारी वाटत होतं. आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा खूप भारी वाटत आहे. तर बघा केवढं आता शांत झाले, एकदम स्मूथ टेक ऑफ होत असतं आणि लँडिंगसुद्धा खूपच स्मू स्मूथ होते. ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण मी काही छोटे छोटे क्लिप तुमच्यासाठी शूट केलेले आहेत की वरून कसं दिसतं ते. आता बघा जेजू इतका छोटा आहे की त्याच्या बाजूला सगळं तुम्हाला समुद्रच समुद्र दिसेल. आणि या इथल्या बीचवर आपण गेलो होतो, तर हे असं आहे. आणि बघा पूर्ण अ, पूर्ण निळं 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 तुम्हाला दिसेल आणि कुठेसुद्धा असं तुम्हाला ब्रेक दिसणार नाही, म्हणजे ढ ढग आणि पाण्याची लाईन हे सगळं मॅच झालेलं तुम्हाला दिसेल. आणि बघा इथं आजूबाजूला सुद्धा एक छोटे छोटे आयलंड्स आहेत, तर त्यांचंसुद्धा मी एक शूट घेतलेलं आहे. तर आता बघा जवळून दाखवते तुम्हाला. तर इथे सुद्धा लोकांनी काही घरं बांधलेली आहेत, शेती करतायत. तर केवढं भारी बघा, इथं सुद्धा लोक राहत आहेत एवढ्या छोट्या आयलंडवर पण. तर तुम्हाला दिसत असेल एकदम छोटी छोटी घरं आहेत तिथं आणि शेतीसुद्धा आहेत बऱ्याच ठिकाणी. तर खूपच छोटा आयलंड आहे त्याच्या, अ, जेजूच्या बाजूलाच. तर हे बघा वरून बघा केवढं भारी दिसत आहे. त्या आयलंड नंतर अजून छोटे छोटे आयलंड्स आहेत. तर हे बघा इथे आहेत हे आणि जवळजवळ आहेत दाखवलेलं आहे. आता आपण एंटर केलं आहे कोरियामध्ये. तर आता हे कोरियामधले तुम्हाला वरून व्ह्यू दिसत आहे. आणि हे खाली जे आता पाहिलं ते आपण गोल्फचं, अ, स्टेडियम होतं ते. आणि आता बघा हे छोटे छोटे डोंगर आहेत आणि किती ग्रीनरी आहे बघा, किती ग्रीनरी म्हणजे किती झाडं आहेत बघा इथे, खूप झाडं आहेत इथे. तर आता आपण, अ, जवळ आता आलेलोच आहोत आपल्या एअरप्ल एअरपोर्टच्या, कोरियाच्या एअरपोर्टच्या जवळ आलेलो आहोत. तर आता इथं बघा हे आम्ही <laughs> घाबरत होते मी. वा काय मस्त दिसतंय बघा, हे खेळण्यातली घर दिसतात एकदम छोटी छोटी, लय भारी वाटत होतं. हे छोटी शेती आहेत, हे छोटे छोटे बघा किती छान त्यांचे आकार आहेत बघा, एकदम ॲक्युरेट. तर हा असा आमचा प्रवास होता मस्त परतीचा. तुम्हाला हे जेजूचे vlog कसे वाटले मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगत जा फ्रेंड्स. अ, माझे व्हिडिओ कसे होतात, अ, तुम्हाला छान वाटतात की नाही, का अजून त्यामध्ये काय इम्प्रूव्ह पाहिजे मला नक्की कमेंट करून सांगत जावा.
अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओज बघायला आवडतील मला नक्की सांगा. अ, तुम्ही मला विषय दिल्यानंतर मी अजून त्यावर व्हिडिओज बनवू शकते आणि काही अजून प्रश्न वगैरे असतील तर तेही सुद्धा मला विचारू शकता. तर ते आपण नक्की एक दिवशी व्हिडिओज, व्हिडिओ करूयात.
आणि आता बघा किती स्मूथ लँडिंग होत आहे हे बघा.
चार मिनिट लावले.
तर आता आपण लँड झालेलो आहोत, जाणवत देखील नाही. हे बघा, हे बघा, हे बघा झालेलं आहे. वाव, खूपच भारी वाटतं फ्रेंड, काही वाटत नाही. तर, अ, असं पोटात वगैरे सुद्धा काही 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 फील होत नाही, एकदम भारी टेक ऑफ आणि लँडिंग होत असतं. तर हां, आता आलेलो आहोत. आणि आता फ्रेंड्स, अ, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगणार आहात या व्हिडिओच्या खाली की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे.
फायनली विमान लँड झालेलं आहे.
티웨이 가족 여러분, 우리 비행기는 청주국제공항에 도착했습니다.
आपली सुट्टी संपलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
이곳은 군사공항으로 공항과 기내에서의 사진, 동영상의 촬영 및 유포가 금지되어 있습니다.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Like, share and subscribe.
이 점 협조해 주시기 바랍니다. 비행기가 완전히 멈춘 후 좌석 벨트 표시등이 꺼질 때까지 자리에 앉아 계시기 바랍니다.
चला आता आम्ही घरी जातो, मस्त निवांत झोपतो आता.
선반을 여실 때는